श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त सातारा येथील सहाय्यक कृषी अधिकारी सुनील यादव यांच्या घरी भगवान श्रीकृष्णाचा विलोभनीय देखावा तयार करण्यात आला आहे. हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिक गर्दी करत आहेत. सुनील यादव म्हणाले, भगवान श्रीकृष्णाचे आदर्श घेऊन जगलो तर निश्चितपणे आपले जीवन, आरोग्य व समाधान टिकवून ठेवण्यास मदत मिळणार आहे.
नमस्कार, मी सुनील यादव, सहाय्यक कृषी अधिकारी, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन. आज आमच्या घरी कृष्ण जन्माष्टमीच्या निमित्तानं कृष्णाचा देखावा तयार करण्यात आलेला आहे. जेव्हा हा उत्सव आमच्या घरामध्ये साजरा केला जातो आहे, त्याची पार्श्वभूमी गेली 7-8 वर्षापासूनची आहे. म्हणजे जसं की आमच्या घरामध्ये असणारे शिक्षणाच्या निमित्तानं असणारे ज्या काही घडामोडी घडतात, त्याच्यामध्ये मुलं जे आहेत त्या मुलांना शाळेमध्ये ज्या काही ॲक्टिव्हिटी दिल्या जातात त्याची प्रेरणा घेऊन आम्हीसुद्धा ह्या घरामध्ये कृष्णाचा गेली 7-8 वर्षे झालं हा उत्सव साजरा करतो. देखाव्यामध्ये आपण जे काय आमच्या घरामध्ये साजरा केलेला जो कृष्ण जन्माष्टमीचा सोहळा आहे, ह्याच्यामध्ये जे कृष्णाची जी मूर्ती आपण देखाव्यामध्ये दिसते, ही मूर्ती माझी एक छोटी मुलगी आहे वेदिका, ही जी आत्ता 5वी 6वीमध्ये जेव्हा सहलीसाठी शाळेच्या मार्फत जेव्हा बँगलोर किंवा राज्याबाहेर गेली, तेव्हा तिला आपण कुठले पालक जेव्हा मुलांना सहलीमध्ये जाताना जेव्हा खाण्यासाठी किंवा इतर खर्चासाठी पैसे देतात, तेव्हा त्या मुलीने खाण्यासाठी कमी खर्च केला आणि ते जे पैसे आहेत त्या पैशातून त्याने एक कृष्णाची मूर्ती आणलेली आहे. इस्कॉन मंदिर आहे बँगलोरमध्ये, तिथून शाळेची जेव्हा ट्रिप भेट दिली तेव्हा तिथून त्यानं ती आणलेली आहे. मग स्वाभाविकच जेव्हा घरी जेव्हा ती मूर्ती आली तेव्हा अजूनच आम्ही उत्साहवर्धक असं गोपाळकाला किंवा जन्माष्टमीचा आपण उत्सव साजरा करू लागलो. ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त योगदान माझ्या पत्नीचं आहे, तिचं नाव वैशाली सुनील यादव आहे. तेच बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ह्या उत्साहाच्या, ज्या सगळ्या उत्साहाच्या माध्यमातून ती करत असते. वेगवेगळे देखावे, पानं फुलं, जे काही कृष्णासाठी जे वातावरण जे आहे हे वातावरण निर्माण करण्याचा तिचा खूप प्रयत्न असतो. आणि गेली 8-10 वर्षे झालं हा तिचा जो उत्साह आहे हा तिनं टिकवून ठेवलेला आहे आणि चांगल्या प्रकारचं असं देखाव्यामध्ये रंग आणण्याचं असं काम केलेलं आहे. याचं कारणही असं आहे, कृष्ण ही गोष्ट माणसाच्या आयुष्यासाठी खूपच अशी मार्गदर्शक आहे. कृष्णाचं वातावरण जे बालपण असेल, त्याचं जन्म असेल आणि त्याचं मोठेपणातलं जे काय कालखंड असेल, हा सर्व जर विचारात घेतला तर आपल्याला त्याच्यातून खूप मोठी प्रेरणा मिळते आणि ती प्रेरणा घेऊनच आम्हीसुद्धा कुटुंबामध्ये बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. आणि अजून सांगायचं असं की कृष्ण हा यादव कुळातील आहे आणि मग आमचंही सुनील यादव म्हणजे आम्ही यादव आहोत. जरी त्याचा डायरेक्ट जरी संबंध येत नसला तरी आडनावाचं जे काय उत्सुकता किंवा जे आकर्षण आहे त्यापोटी आम्ही कृष्णाच्या बऱ्याच गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून ह्याचा दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे माझे आई वडील आहेत हे धार्मिक वृत्तीचे आहेत. अनेक वर्षापासून त्यांनी घरामध्ये अनेक ग्रंथांचं वाचन केलेलं आहे, संग्रह आहे, त्याच्यातूनही प्रेरणा मिळत गेलेली आहे. माझ्या वडिलांनी मी चौथीत असताना गीता घरी आणलेली आहे मुंबईवरून. तेव्हा जास्त उत्सुकता नव्हती, पण आता जसं मोठं होऊ, जसं आपण बाजूला वातावरणामध्ये गोष्टी कृष्णाविषयी जाणून घेऊ, तेव्हा तेव्हा मग ते पुस्तकंसुद्धा उत्सुकतेपोटी वाचू लागलेलो आहे. त्याच्यामधल्या ज्या काही घडामोडी आहेत त्या पण खूप आपल्याला प्रेरणादायी देत आहेत. अजून कृषी विभागामध्ये पण काम करत असताना कृष्णाचा जो काय कालखंड आपल्याला दिसतो त्याच्यामध्ये त्याच्या ज्या गायी आहेत, त्याचे वासरं जे आहेत, निसर्ग आहे, परत झालंच तर पर्वत आहेत, नद्या आहेत, खळखळणारे ओढे आहेत, हे सगळं शेतीशी खूप पूरक आहे. आणि गेले अनेक वर्ष मी कृषी विभागामध्ये काम करत असताना सेंद्रिय शेतीचा जेव्हा पुरस्कार करतो तेव्हा कृष्णाच्या बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये तंतोतंत लागू होतात. जसं की गाई आहे, गाईचं गोमूत्र आहे, गाईचं शेण आहे, त्यापासून बनवलेले जे जीवामृत आहे त्याचा शेतीसाठी उत्पादन वाढीमध्ये होणारा मोठा फायदा आहे. तसंच गोअर्क आहे, त्याचा माणसाच्या आरोग्यासाठी होणारा फायदा आहे. हे सगळं कसं अगदी जणू काय माणसाच्या आयुष्यामध्ये खूप असं जुळून येणाऱ्या गोष्टी आहेत. आणि मग वाटतं की आपल्याला हे जर पुढं आपल्याला जर आदर्श आहेत, हे आदर्श घेऊन जर आपण जगलो तर आपल्याला निश्चितच आपलं जीवन, आपलं आरोग्य आणि आपलं जे काही समाधान आहे ते आपल्याला टिकवून ठेवायला निश्चितच मदत होईल.